नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिंदे गटाचे मंत्री आमदार बोलत आहेत, साहेब मला माफ करा, पाहिजे तर आम्ही नाक घासून माफीही मागतो, आम्हाला परत मातोश्रीवर म्हणजे शिवसेनेत घ्या. नाराज आमदारांची नाराजी झाली उघड. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, एकेकाळी मातोश्री सोबत एकनिष्ठ राहणारे मी सदैव ठाकरेंसोबत, आम्ही फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कडवट आणि सच्चे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून दाखवणारे काही आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक हे खुर्ची मिळावी सत्तेच्या लालसापोटी eknath shinde यांच्या बंडात सहभागी झाले आणि ज्या बाळासाहेबांच्या जीवावर या आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवकांची ओळख ही उभ्या महाराष्ट्राने शिवसेनेच्या माध्यमातून झाली, आज त्या शिवसेनेच्या म्हणजेच बाळासाहेबांची शिवसेना फोडण्यात, त्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं हे बंडखोर आमदार काम करत आहे. हे आमदार जराही मागे हटले नाही किंवा उद्धव ठाकरेंना बघून त्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा चेहरा आठवला नाही असे म्हणायलाही काही हरकत नाही. पण आज मित्रांनो परिस्थिती बदलली आहे. एकेकाळी मातोश्रीवर जय जयकार करणारेच मातोश्रीचे दार ठोकावताना दिसत आहे. यात हे शिंदे गटातील बंडखोर आमदार आहेत ज्यांनी ठाकरेंच्या विरोधात बंड पुकारलं होतं. आता ते शिंदे गटातील आमदार आता पुन्हा ठाकरेंच्या चरणी येण्यासाठी आतुर दिसत आहे. साहेब नाक घासून आम्ही माफी मागतो पण पुन्हा शिवसेनेत घ्या हे शब्द सध्या मुंबईच्या गल्लीबोळात चर्चेचा विषय बनला आहे. शिवसेना फोडून शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेलेले अनेक आमदार, खासदार व कार्यकर्ते आज कुठे आहेत हे सर्वांना माहीतच आहे आणि त्यांची अवस्था काय आहे हे सुद्धा उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. पण सत्ता खुर्ची आहेत, पण मनात अस्वस्थता निर्माण झाली आहे. कारण एक गोष्ट ते विसरले आहेत, ते म्हणजे शिवसेना म्हणजे केवळ पक्ष नव्हे, ते एक भावना आहे आणि ही भावना सोडून गेलेल्या आमदारांना आता जनता गद्दार या शब्दाची उपाधी देत आहे. पण आता प्रश्न येतो, हेच आमदार पुन्हा शिवसेनेत येण्यासाठी धडपड करत आहेत. मित्रांनो, त्याची पुढील बाजू आपण समजून घेणारच आहोत या बातमीपत्रात. या अगोदर मित्रांनो, आपण जर खरेच ठाकरेंचे शिवसैनिक आहात तर कमेंटमध्ये जय शिवसेना कमेंट करायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कुठून कुठल्या गावातून बघत आहात त्या गावाचं नावही आवर्जून कमेंट करा, जेणेकरून शिंदे गटालाही समजेल की ठाकरेंचे निष्ठावंत कडवट सच्चे शिवसैनिक हे अजूनही या गावातून ठाकरेंच्या सोबत ठामपणे उभे आहेत. मित्रांनो, एक तर कोर्टाचे निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागणार हे निश्चित मानलं जात आहे.
कारण की हायकोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जेव्हा आपला पदभार स्वीकारला तेव्हापासूनच सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पहिला झटका दिला तो भाजपाच्या चंद्रशेखर बावनकुळे यांना, त्यानंतर त्यांनी दुसरा झटका दिला ते भाजपाचे मंत्री नारायण राणे यांना आणि त्यानंतर तिसरा झटका दिला ते eknath shinde यांना. एकंदरीत या गोष्टीचा विचार केला तर ठाकरेंच्या बाजूने हा निकाल लागण्याचे चान्सेस जास्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जनतेचं बहुमत स्पष्ट हे शिंदे यांच्या विरोधात आहे, हे आता उघडपणे स्पष्ट झालं आहे. आणि तिसरे म्हणजे दोन हजार पंचवीस महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना चालू करणे, एकवीसशे रुपये हप्ता देतो असे खोटे सांगून पंधराशे रुपये हप्ता देणे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करतो असे अनेक मोठमोठ्या गोष्टी करणे हे आता जनतेला समजले आहे की भाजपा आणि शिंदे गट जनतेची दिशाभूल पूर्णपणे करत आहेत, हे जनतेला फसवत आहेत. त्यामुळे जनतेचा कौल आता शिंदे आणि भाजपाच्या विरोधात जाताना दिसत आहे. आणि याच कारणामुळे आता शिंदे गटाचे काही आमदार म्हणतात, साहेब चूक झाली, आता आम्हाला परत मातोश्रीवर घ्या, आम्ही शिवसेनेमध्ये येण्यास इच्छुक आहोत, हवे तर आम्ही नाक घासून माफीही मागतो, असंही शिंदे गटाच्या आमदारांचं म्हणणं आहे. मात्र आता मोठा प्रश्न आहे, uddhav thackeray या माफीनाम्याला काय उत्तर देतील हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, uddhav thackeray हे या बंडखोर आमदारांना पुन्हा एकदा संधी देतील का की शिवसेनेच्या भावना लक्षात घेऊन बाहेरच राहा असं ठणकावून सांगतील, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण ठाकरेंच्या सोबत असलेले कडवट आणि सच्चे शिवसैनिक हे बंडखोर आमदारांना घेतल्यावर नाराज होतील का याचंही गणित ठाकरे यांना जुळवावे लागेल. संकटाच्या काळात ज्या शिवसैनिकांनी ठाकरेंना साथ दिली त्याच शिवसैनिकांचं प्रथम हे ठाकरे ऐकतील हे मात्र तितकंच खरे. मात्र या बंडखोर आमदारांना कदाचित ठाकरे हे शिवसेनेमध्ये घेतीलच असं नाही, कारण बंडखोर आमदारांनी शिवसेनेचा केलेला अपमान हे ठाकरे कधीही विसरणार नाही किंवा कदाचित ठाकरेंच्या मनामध्ये येऊ शकतं. काहींचंही म्हणणं आहे रणनीती ठरून ठाकरे गट काहींना पुन्हा परतही घेतील, तर काहींना वाटतं की आता नो रिटर्न आहे, कारण जनता सगळे उघड डोळ्यांनी पाहत आले आहेत. त्यातच आता शिंदे गटातील काही आमदार हे संभ्रमात आहे की जर भविष्यात कोर्टाचा निकाल जर ठाकरेंच्या बाजूने लागला तर आपला पक्ष जाईल आणि आपण पुन्हा एकदा अडचणीत येऊ, अशी ही भीती या आता आमदारांना वाटत आहे. आणि जर भाजपा आपली चाल खेळत ईडी सीबीआयची चौकशीचा सासेमेरा आपल्या मागे लावला तर शिवसेना फोडून जर शिंदे गटातील आमदार, खासदार, नगरसेवक आपल्या सोबत भाजपा घेण्यासाठी ही चाल फडणवीस नक्की करतील, कारण भाजपाला महाराष्ट्रात एक हाती सत्ता हवी आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास आहे की भाजपा कुठल्याही प्रादेशिक पक्षाला वर येऊन देत नाही आणि कधीच कुठल्या पक्षाचं होत नाही, हे सुद्धा तितकेच जग जाहीर आहे. मित्रांनो, सत्ता आणि खुर्ची हे क्षणिक असतात, पण विश्वास आणि निष्ठा याची किंमत कायमस्वरूपी असते.
मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आता नव्या जोशाने उभी राहत आहे आणि जुने पुळपुटे हे दार ठोकताना दिसत आहे. पण मित्रांनो, नाक घासून माफी मागतो हे म्हणणं पुरेसं आहे का? यावर ठाकरेंच्या शिवसैनिकांचं काय मत असेल? ठाकरेंची शिवसैनिक खरंच या बंडखोर आमदारांना स्वीकारणार का? मातोश्री बाहेरच त्यांना हकलणार? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.